Vishwa 24 News, हर्पल आपके साथ.
हॅलो.
हॅलो.
नेते नमस्कार.
नमस्कार नमस्कार.
अहो, कुठं आहे नेते? 3 दिवस झालं फोन लावतोय, फोनच लागत नाही.
आम्ही सध्या गुवाहाटीमध्ये आहे.
बर.
काय झाडी, काय डोंगर, काय हॉटेल, ओके मध्ये आहे.
इथं टीव्हीवरच आम्ही बघतोय, तुमचा कसलाच कॉन्टॅक्ट नाही. पण त्याला तर ही एवढं सगळी घटनाक्रम तुम्ही जरा बोलायचं तर थोडं तरी सांगायचं.
नाही नाही नाही, हॅलो. नेत्यांचा आदेश होता कुणाला फोन करू नका, पण आता 41 झालं म्हणलं मला बी करमना म्हणलं, मेलो तालुक्यात कुणाला तर बोलूय म्हटलं, का चाललंय काय नाही. बरं, पहिले सांगा तालुका कसा आहे?
इथं काय एकदम ओके आहे सगळे, सगळ्यांनी तुम्ही घेतलेल्या भूमिकेचं स्वागत केलंय.
अरे वा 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 वा, ठीक आहे ठीक आहे.
आणि ऑफिसवर पण बरीच सगळी, मी काल आलो पुण्यावरनं.
हा.
ऑफिसवर बऱ्यापैकी काल गर्दी, सगळी माणसं म्हणतात चांगला निर्णय घेतला, बापूंना मंत्रिपदाची संधी मिळते. सगळ्या तालुक्यात बरं हीच चर्चा आहे सगळी.
आहे ना.
पण सगळ्यांना निर्णय तुमचा महत्वाचा आवडलाय.
अरे वा. हॅलो. रफिक भाई, आता तुम्हाला मी बोललो नाही.
बरोबर.
हे माणूस बोलत नाही पण रिझल्ट इतकं करेक्ट आहे त्या माणसाचं. मला हे वर्षभर नेतृत्व लय आवडलं होतं.
बरोबर बरोबर. पण ते आपल्याला रिस्पेक्ट बी भरपूर देत होते नाही प्रत्येक वेळेला गेल्यावर.
यायला काय आपली ओळख नाही पाळख नाही, पण त्या माणसानं आल्या आल्या तुम्ही गणपतरावच्या मतदारसंघात निवडून आलाय, काय बी अडचण सांगा, कोण म्हणतंय हो.
होय. बरोबर बरोबर.
अहो एवढी विचित्र माणसं आहे ती. मी तुम्हीच टाईप केले पत्र, तुम्हाला आठवतंय का बघा?
होय.
की गणपतरावजी देशमुख साहेब महाराष्ट्राचे लोकनेते आहेत, चळवळीतले नेते आहेत, माझ्या मतदारसंघातले आहेत, त्यांच्या श्रद्धांजलीच्या भाषणाची मला संधी द्यावी.
बरोबर. होय. होय होय.
आपण पत्र पाठवली का नाही?
अधिवेशनात आपलं भाषण करायचं होतं, बरोबर.
बरोबर.
होय.
भाषण तुम्हाला एकदा भाषण करून दाखवलं, तुम्ही काय बोलणार साहेबावर.
बोलला होता की. होय होय होय.
राव यांनी संधी सुद्धा दिली नाही मला.
बरोबर.
आणि ती अजित पवार पहिल्यांदा त्यानं श्रद्धांजली वाहिली. एकदा फक्त नाव घेतलं आणि दिलं सोडून. आणि ते कोल्हापूरचा कोण वारला होता त्याच्यावर अर्धा तास बोलत बसलं.
बरोबर.
आणि त्याच्यानंतर फडणवीस साहेब उठले श्रद्धांजलीला, त्यांनी गणपतराव देशमुखाचं स्मारक करावं मागणी केली.
मागणी केली, होय होय, ती केली काय?
ते बोलल्यानंतर बाळासाहेब थोरात बोलले.
बरोबर.
त्यांनी मागणी केली.
बरोबर.
मग ही पुन्हा तिसऱ्यांदा उठला, नाही नाही गणपतराव आमचे असे संबंध आहेत, त्यांचे घरगुती संबंध आहेत, साहेबाचा असा आहे, त्यांच्या विरोधात आम्ही कुणाला उभाच करत नव्हतो. अरे त्यांच्या विरोधात उभा करत नव्हतो तर 90ला तुम्हीच मला तिकडे दिलं, 95ला तुम्ही तिकडे दिलंय.
बरोबर बरोबर.
मग मला कशाला तिथं खिंडीत उभा केलं?
बरोबर.
हा
बरोबर आहे. काय पण एकंदरीत
माझं भाषण आबासाहेबांच्या श्रद्धांजलीच नियमानं माझं भाषण पाहिजे. ह्या तिघांच्या जर भाषणाची काय गरज होती?
व्हायलाच पाहिजे भाषण.
या तिघाला काय माहित आहे गणपतराव देशमुख कोण माणूस आहे?
बरोबर बरोबर.
अहो माझं पहिलं वाक्य काय होतं माहित आहे का? मी पण ज्यांचे पक्को फळा परी सहजपणाने घळले हो, जीवन त्यांना कळले हो, असे आमचे महान नेते गणपतराव देशमुख साहेब आज आमच्यातून निघून गेले.
बरोबर
अहो काय भाषण होतं, सभागृहाला अख्ख्या रडवलं असतं.
बरोबर.
सगळ्या डोळ्यात नसत्या धारा आल्या जायला राजाराम पाटलाची आपल्या अवलाद नाही.
बरोबर.
काय नाही, लढाई जिंकलेली आहे.
बरोबर.
आणि पहिलं पाऊल सुरतला लागलं शंभूराजे देसाई आणि शहाजी राजाराम भोसले पाटील.
बर तुम्ही दोघं पहिल्यांदा गेला?
पहिल्यांदा एंट्री आम्हा दोघाची आहे. इथंच म्हणलो शंभू राजांना लढाई 100% जिंकणार.
बरोबर.
बर कसं आहे घडतंय कशासाठी? इथं उद्धव साहेबांना कुणा साहेब विरोध नाही हा.
नाही, 100%
त्यांना प्रत्येक आमदार आता सुद्धा देव माणूस मानतोय, देव.
होय ना?
प्रत्येक मायासी सगळ्यांच्या मनात एवढं आदर आहे उद्धव साहेबाविषयी.
बरोबर.
सगळ्यांची अडचण अशी की आम्ही जगत नाही.
बरोबर.
2.5 वर्षात आमच्या आमदारक्या राष्ट्रवादी नाही काँग्रेस खातं या, आणि उद्या भांडण झालं तर आम्ही राष्ट्रवादी आमचे मतदारसंघ हाणतया.
बरोबर.
आम्ही मोकळं राहतोया.
बरोबर.
हीच भावना प्रत्येकाची झालेली आहे.
काय पण एकूण आले ते का सगळी गोळा तर किती झाले टीव्हीवर? तर आता 46 आकडा दाखवते, काल 44
सांगा शिवसेनेची जवळ 41 झाले, ती अजून दोघं तिघं वाटव आहेत, 45 होते बघा.
बर.
आणि अपक्ष 7-8 होते.
बर बर बर.
आणि 2.5 वर्ष तुम्हाला सांगतो, तुमची जबाबदारी आहे.
बर.
आणि काय तालुक्या विकास होईल
होय ना?
बघत राहा, बघत राहा तू.
ऐतिहासिक विकास आपल्या तालुक्यात होणार, इतिहासाला आपल्या नावाची नोंद घ्यावी लागणार.
बरोबर. आता सुद्धा आपण भरपूर केला आहेच, पण अजून बरीच कामं शिल्लक. ती बाळासाहेब ठाकरेंचं नाव द्यायचं ती पण तसंच राहिले.
अहो, 2.5 वर्ष झालं राव यांना, फक्त काय ह्याला का पैसे आहेत का फंड आहे का काय आहे हो?
आपलं पहिलं पत्र.
नुसतं सांगोला उपसा सिंचन योजना ह्याला फक्त हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे उपसा सिंचन योजना हे नाव द्या.
होय होय.
13-14 पत्र मुख्यमंत्री कार्यालयाला झाली, त्या जयंत पाटील साहेब आहे कार्यालयाला झाली, कोणी त्याचा विचार करणार आहे?
बरोबर. होय. परवा तुम्ही परवा मुख्यमंत्री बैठकीत बी मागं बोलला ना 2 महिन्यापूर्वी.
स्पष्ट बोललो ना साहेबाला काय खर्च येतो ही झालं नाही.
होय
बरं, 2 महिने झालं बैठकून, आता तर निर्णय कुठं आहे?
होय, खरं आहे. होय
बरं, त्या बैठकीत आपण बोललो, सगळे मुद्दे मांडले, साहेबांनी ऐकून घेतले, रिझल्ट कुठं आहे?
होय होय. आणि परवा सुद्धा आपल्याला ती एकनाथ शिंदे साहेबांनी पत्र जी मागितली ती सगळे पैसे मिळाले. आणि मुख्यमंत्री साहेबाला आपण हे जर मागितलं नगरपालिकेची आपण इमारत नवीन बांधायची, हा 12 कोटी, त्याचं काहीच नाही त्याचं.
इमारत 12 कोटी, काय स्वान आहे हो? फक्त एक तपासून अहवाल सादर करावा, तपासून अहवाल सादर करते, गारगे लिहितंय, साहेब खाली सही मारतय.
बरोबर.
साहेबांची अशी ऑर्डर कुठं आहे? तातडीने अंमलबजावणी करावी, खाली उद्धव ठाकरे.
बरोबर बरोबर.
धुरळा काढला असता आपण मतदारसंघात आतापर्यंत.
खरंय खरंय. बरोबर बरोबर.
अहो, एवढी लढाई गणपतराव देशमुख साहेबांचा ती मतदारसंघ आहे.
हम्म हम्म हम्म.
रेकॉर्ड देशाचा रेकॉर्ड केलेला माणूस आहे.
बरोबर आहे. होय.
11 वेळा निवडून आलेला माणसाच्या मतदारसंघात 40 वर्ष झटतोय राव मी. मग मेलो मी, माझं घरबार बरबाद झालं.
बरोबर बरोबर. हम्म.
पाटलाजी सुनासून माया बायकोला लुगडं मिळेना घालाय नीट.
खरंय खरं.
सोसायच किती राव, कटाळा आला सोसाय साहेब.
जाऊ दे, पण आता ही.
राजकारण सोडायच्या मूडमध्ये मी होतो. मी मध्ये दीपक आबाला बोललो होतो, आयला हे राजीनामा देऊन रिकाम होतो राव, मला कटाळा आला ह्याचा.
होय होय होय. बरोबर आहे.
काय तर उद्योगधंदा करून जगल्याला बरं.
हम्म. खरं आहे की, होय.
दमलो मी, दमू किती राव, किती NSUI चालवली, युवक काँग्रेस चालवली.
हम्म.
राज्यभर कुठला तालुका आहे राज्यात असा की ज्या तालुक्यात माझं भाषण नाही.
होय होय.
सगळं तालुकं पिंजून काढलं, घरदार सोडलं, नाही गाड्या काय.
हम्म.
विठ्ठल पाटील होता साथीदार, ते अरेंज करत होता सगळं.
बरोबर. होय. हम्म.
काय सगळं उद्ध्वस्त झालं झालं.
बरोबर.
चालतंय, बाकीचं काय?
बाकी इथं काय नाही, पण कसं ती घडणार का, कधी घडणार आहे सगळं?
आता साहेब निर्णय घेणार, साहेबांच्या मनाव.
बर.
पण एक सांगतो, सरकार 100% झालं.
बर.
फडणवीस साहेब मुख्यमंत्री, एकनाथ शिंदे साहेब उपमुख्यमंत्री.
बर. बर.
चांगली संख्या मंत्रिपदाची एकनाथ शिंदे साहेबांच्या गटाला मिळणार.
बर बर. मग आपल्याला काय?
काय दिलं दिलं नाही आपल्याला काय. फडणवीस साहेब मुख्यमंत्री, एकनाथ शिंदे साहेब उपमुख्यमंत्री, आपण मुख्यमंत्री उपमुख्यमंत्री आहे हो.
खरंय खरंय खरंय.
आता फडणवीस साहेबांचं माझं तुम्हाला नातं माहित आहे,
माहिती आहे. होय होय होय.
भावाभावासारखं आमचं नातं आहे.
बरोबर. होय.
शिंदे साहेब मला मुलासारखं बघते, मुलाच्या नजरेनं बघते, असं मुलाला बघितलं लय प्रेमळ नजर त्या मासाई माझ्या आहे हो.
बरोबर बरोबर. जाऊ दे, पण ह्यातनं एक घडल आपल्या तालुक्याचा मात्र काय सुद्धा कसं जर.
हा, मी मला मंत्रिपदात रस नाही, मला रस आहे आपली काम.
बरोबर बरोबर.
कामच एवढी करू की पुन्हा 30-40 हजार मतांनी निवडून येऊ आणि पुन्हा भांडू आम्हाला मंत्री करा.
बरोबर. खरंय खरंय.
आहे का आता पुन्हा हलते ते 5-25 वर्ष हलत नाही.
बरोबर बरोबर.
हलत नाही, ते दिल्ली सत्ता आहे.
हम्म
सगळं मोदी साहेबांना मनात आणल्यावर पाहिजे तेवढं लाखो करोड महाराष्ट्राला द्यायची ताकद आहे त्या माणसात.
हम्म. बरोबर बरोबर.
आता सध्या निधीची नाही रडत बसले ती. दिल्ली जीएसटी नाही आणि दिल्ली असं करणार.
हम्म.
अरे तुमचं गणित चुकलं इथं, दिल्ली का द्यायची आता?
बरोबर.
चालतंय.
बाकी तब्येत सगळी आहे ना व्यवस्थित?
व्यवस्थित व्यवस्थित आहे.
गोळ्या
वैभव वैभव काळजी घेतोय, अनिल बाबर साहेब आहेत, शंभूराजे आहेत.
गोळ्या. बर बर बर.
सगळी माझी काळजी घेते ती, माझ्या तब्येती काळजी घेते ती.
चालते ती सांगा मग कधी यायचं, मग मुंबईला येतो त्या हिशोबाने मग.
हा सांगतो मी.
बरोबर.
आपल्या लोकांना शरद पवारच्या पार्टी हा रागच आहे हो.
खरंय खरंय होय.
दीपक आबाचं प्रेम आहे, आबाविषयी चांगला आहे आपली माणसं, तिची अडचण नाही.
हम्म.
पण पवार साहेब, अजित पवार साहेब दादाच कुठं आवडते हो आपल्या लोकांना?
बरोबर. नाही नाही बरोबर.
नाही आवडत, आपले लोक नाराज आहेत त्यांच्यावर.
नाही नाही होय.
हम्म. त्यांना वाटते सांगोला आमचं, ते गणपतरावच्या आधारावर बोलते ती.
खरंय. हम्म. बरोबर बरोबर.
गणपतराव बाप होता राज्याचा, ते यायला आमचा 55 वर्ष आमदार झालेला आमचा माणूस.
खरंय खरंय.
आम्ही कधी नेता म्हणलो नाही साहेबाला, बापच म्हणलो.
होय.
गणपतराव नेता पडायचं, म्हाताऱ्याला मारला असतं मला, मला नेता म्हणतोय का?
<laughs> नाही पण त्या आमदार साहेबांचं तुमच्यावर जीवच आहे. राजकारण वेगळं पण आता किती वेळ आपण.
मला मुलगा मानलं, मुलगा ते.
होय होय होय.
शेवटची भेट तुम्हाला आठवते, ऐतिहासिक भेट आहे.
होय आपण गेलेलो. होय होय होय.
माझ्या गालावून हात फिरवून सांगितलं होतं,
होय होय होता, जीवच होता, काय विषय.
हा, तुम्हाला शेवट सांगतो, तालुका सांभाळावं लागेल.
म्हणले की म्हणले, होय होय.
आणि मी त्यावेळी सांगितलं होतं, आबासाहेब तुमच्या शब्दाबाहेर नाही, तालुका तर सांभाळीनच.
हम्म हम्म
तुमच्या घरावरच कुठलं बी गोष्ट असली, शहाजी पाटील घरा दारात उभा असेल.
होय होय बरोबर बरोबर.
तुमच्या घराच्या प्रत्येक भावनेत मी सहभागी आहे.
हम्म.
आता मला झालोय म्हणलं आमदार, मला ती तुम्ही मला सांगितलं नाही म्हणलं तुम्ही उभा करणार आहे घरातलं.
हम्म हम्म हम्म.
म्हणलं माझ्या घरातलं नाही बोलला का नाही, खरं सांगा, बोललो.
होय.
मग मी माझ्या तयारीला लागलो, तुम्ही घरातलं उभा केलं, माझी अडचण झाली, मी 25,000 निवडून आलो असतो राव म्हटलं. मला कसाय लावलं, अंगाव काठ माझ्या उभा केलं तुम्ही.
बरोबर बरोबर. बरोबर बरोबर.
आता का किती वेळा लढू, कटाळलो मी साहेब म्हणलं. माझंही वय झालंय, गुडघं दुखायला लागलं माझं आता.
होय होय. बरोबर.
माझं घर उदो किती जमीन, 150 एकर आम्ही जमीन विकली.
बरोबर.
असं राजकारण राज्यात कोणी केलं का, 150 एकर ऊसाची जमीन विकायची?
होय होय होय. हम्म.
जगू दे आम्हाला म्हणलं, काय नाही.
आता हं.
माझी मी त्या कोण उभा होता आपल्या विरोधात तो?
कोण?
आबासाहेब नातूचं नाव काय?
आपल्या अनिकेत, डॉक्टर अनिकेत.
आणि अनिकेत.
हम्म.
अनिकेत उभा राहणार म्हणला, आता काय तर बसून बैठकीत आपलं ठरलं असेल ना, ती किंवा मी.
होय होय.
एकाने विधान परिषद मागितली असती, केली असती, एखाद्या आमदार केली असती, काय आपण दोघं एक झाल्यावर राज्यात काय घडत नव्हतं.
100%, 100%.
तुम्ही बोललाच नाही काय, मला शेवट अंधारात ठेवलं.
होय.
डोळ्यात पाणी आलं साहेबाच्या.
खरंय खरंय.
जाऊ द्या, झालं गेलं म्हणली.
हम्म.
काही कार्यकर्ते आग्रहापोटी ऐनवेळी निर्णय झाला.
बरोबर बरोबर.
चालतंय, ठीक आहे, ठेवतो, परत करतो उद्या.
त्या ह्याचा कार्यक्रम होता, ते आपला बंडू पाटला ब्युटी उद्घाटन होतं उद्या, तुमचं नाव बिव टाकलं पत्रिकेत, पण आता काय या सगळ्या राड्यात राहते.
दिग्विजयला, सागरला आणि तुम्ही तिघे जावा की.
जातो जातो, होय.
जावा तिघ.
चालतं.
जावा.
ठीक.
बंडू पाटलाला म्हणा येतोय आता, ते गुलालात भरून, तू काळजी करू नको.
होय होय होय, सांगतो सांगतो.
राज्यातील महत्त्वाच्या आणि आपल्या भागातील ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या Vishwa 24 News चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.